नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी मित्र रोशन या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये खूप साऱ्या ठिकाणी अतिवृष्टी होत आहे, पूर परिस्थिती निर्माण होत आहे, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं पिकाचं अतोनात नुकसान होत आहे. त्याचसाठी शेतकरी मित्रांनो, 30 जिल्हे हे बाधित दाखवण्यात आलेले आहे आणि त्याचे पंचनामे हे आता अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, नेमकं कोणते हे 30 जिल्हे आहे आणि किती हेक्टर जमीन हे बाधित दाखवण्यात आलेली आहे ते पाहूया माहिती सविस्तर.
ऑगस्ट सप्टेंबरमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करणार कृषिमंत्री दत्तात्रय भरणे. ऑगस्ट महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातले पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्रांचे पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासनस्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. राज्य सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीर उभे असल्याचेही कृषिमंत्री भरणे यांनी सांगितले. राज्यात पावसाचे थैमान चालू असून ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे राज्यातील तब्बल 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यांमध्ये मोठे नुकसान झाले आहे. या काळात झालेल्या पावसामुळे 654 महसूल मंडळामधील खरीप पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये राज्यात 17,85,714 हेक्टर म्हणजेच 42,84,846 एकर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे. यात प्रामुख्याने खरीप शेतपिकांचे नुकसान झाले असून सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांना मोठा फटका बसला आहे. याच्यामध्ये सर्वाधिक जास्त प्रमाणामध्ये बाधित झालेले जे जिल्हे आहे ते पाहूया. नांदेड 7,28,049 hectare, Washim 2,03,098 hectare, Yavatmal 3,18,860 hectare, Dharashiv 1,57,610 hectare, Akola 1,77,466 hectare, Solapur 47,266 hectare आणि बुलढाणा 89,782 हेक्टर हे सर्वाधिक जास्त प्रमाणात नुकसान झालेले जिल्हे आहे. आणि उर्वरित जे जिल्हे आहे ते पण पाहूया. एकूण 30 जिल्हे ते कोणते आहेत? नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे.
या 30 जिल्ह्यांचा समावेश आहे आणि या जिल्ह्यांचे पंचनामे आता हे अंतिम टप्प्यामध्ये आलेले आहे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून याचा GR लवकरच निर्गमित करण्यात येईल आणि बाधित शेतकऱ्यांना मदतही दिली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.